शेतकरी बांधवांनो, आज अशी अनोखी अशी आता आपण खरेदी देण्यासाठी आता आपण सज्ज झालेलो आहे. Krishna power tiller and agro सांगलीमध्ये सगळ्यात पहिला सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत. तर आपल्या कडेगाव तालुक्यामध्ये शिवनी या गावामध्ये तीन एकाच घरामध्ये, एकाच गावात आणि एकाच गाडीतून आणि एकाच दिवशी मायजो कंपनीचे 195 मॉडेल बॅक रोटरी हे मॉडेल आता आपण शेतकऱ्यांना वितरण करण्यात येत आहे आता. आणि महत्वाची बाब अशी की कंपनीचे जे झोनल मॅनेजर आहेत पंकज सर यांच्या हस्ते आज आपल्या मशीनचं पूर्ण शेतकऱ्यांना वितरण करण्यात आलेलं आहे. तर आपण शेतकऱ्यांनाच आपण आता पूर्ण माहिती विचारू की कशा पद्धतीने त्यांनी कृष्णा पॉवर टिलरला जोडले गेले. सगळ्यात पहिला साहेबांना, साहेब नाव?
PP Pawar.
गाव?
Shivani.
13 HPचे आपले PP Pawar साहेब आहेत की ज्यांनी हा पॉवर टिलर एक चॉईस केलेला आहे. दुसरे आहेत ते म्हणजे सर नाव काय?
सर्जेराव पवार, शिवनी.
दुसरे साहेब तुम्ही?
संभाजी पवार, भास्कर कृषी सेवा, त्र्यंबक ॲग्रो एजन्सीज, कडेगाव. हां.
सगळ्यात महत्वाची बाब अशी बघायला जर गेला तर साहेबांचं कडेगावमध्ये भास्कर कृषी सेवा केंद्र या नावाने एक ठिबकचं शॉप आहे, जे गेले 25 वर्ष झाले त्यांनी शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये आहेत. तरी कडेगावकरांनो आपल्या शेतकऱ्यांच्या दुकानाला पण भेट द्या. आणि सर्जेराव साहेबांना आता आपण विचारूया की त्यांनी कृष्णा पॉवर टिलर मध्ये कशा पद्धतीने त्यांनी जॉईन झालेले आहेत. साहेब, तुम्ही जे एक्झिबिशन मध्ये प्रदर्शनामध्ये जे तुम्ही जे विचारला ते किंवा येऊन तुम्ही भेटला ते कशा पद्धतीने तुम्ही शेतकऱ्यांना सांगू शकता की तुम्ही बोलू शकता, याच्यामध्ये बोला.
मी जुना VSTचा नाही, हा बरं,
नाही, कंपनीचं नाव घेऊ नका, अदरवाईज तुम्ही HP सांगा.
HP. मी जुना 10 HPचं एक मॉडेल वापरलेलं होतं, कराडमधून खरेदी केलेला होता तो.
बर,
आणि त्याचे जे जुन्या अनुभवानुसार त्याचा मेंटेनन्स किंवा त्याची प्राईज ही जास्त आहे आणि त्या प्राईजच्या तुलनेत जे कृष्णा पॉवर टिलर यांच्याकडे जे उपलब्ध असलेलं आत्ताचे जे मायझोचं जे मॉडेल आहे ते खूप छान आहे आणि संपूर्ण सुविधा आधुनिक तंत्रज्ञानानं बनलेलं हे आत्ताचं मॉडेल वापरायला एकदम चांगलं आहे. आणि मी 2-3 ते 5 ते 7 ठिकाणी फिरून माहिती घेऊन अंतिम कृष्णा पॉवर टिलर यांच्या सेवेमुळे, त्यांच्या स्पष्ट बोलण्यामुळे मी हे मशीन आज खरेदी केलेलं आहे.
धन्यवाद साहेब, एवढा विश्वास ठेवला. तर आपल्या सरांची सुद्धा आपण माहिती घेऊ शकतो आपण. सर, तुम्ही शेतकऱ्यांनी आता आपल्याकडून आपल्याच कंपनीचं मॉडेल घेतलेलं आहे, तर कंपनीकडून शेतकऱ्यांना काय आव्हान असेल सर्व्हिसच्या बाबतीमध्ये?
ॲक्च्युली आता सर्व्हिसच्या बाबतीत म्हणजे इथं तुम्हाला जवळपास एक तुम्ही 100 किलोमीटरच्या सराउंडिंग बघितला तर कृष्णा पॉवर टिलरांचं जसं की तुम्हाला ऑन पॉईंट तुमचं बांधापर्यंत सर्व्हिस आहे. जसं की एक पार्ट कुठलं तरी अवेलेबल असला तर त्यांचं एवढं कॅपॅबिलिटी आहे की त्यांनी मशीनमधनं काढून सुद्धा देऊ शकतात. आणि कंपनीचं पण एवढं सपोर्ट आहे की आज कस्टमरचं मशीन बांधावर थांबू नये. कारण कसं होतंय, बऱ्याचशा कंपनी मार्केटमध्ये भरपूर लोक आहेत की एकदा पार्ट गेला ना सर, आज या उद्या या कंपनीतनं मागवतो, मागवल्यावर देतो, हे भरपूर गोष्ट होतात. त्याच्यामुळे सर्व्हिसला प्रॉब्लेम आला की जेव्हा ज्या टायमाला कस्टमरला जरूरत असते मशीन चालवायची त्या टायमाला त्यांचा घात किंवा वगैरे पुढे गेला तर तो मशीन मग चालतच नाही ना. मग आणि त्या टायमाला तुम्हाला परत रेंट द्या, दुसरं मशीन बोलवा, हे सगळं खर्च वाढतच जातात. पण मेन सर्व्हिस आहे ते कृष्णा पॉवर टिलरचं चांगल्या पद्धतीचं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या सर्व्हिसच्या क्वालिटीमुळेच आम्ही पण त्यांच्यासोबत मेन जोडायचं, कारण की मशीन कोणी पण विकू शकतात पण सर्व्हिस सगळेजण प्रॉपर देऊ शकत नाहीत. बरेचसे आता तुम्हाला रेट वाईज पण बाकी वाईज पण बरेचसे डीलर हे रेट न देतो ते देतो. पण नंतरचं काय साहेब, नंतर मेन तर आहे सर्व्हिस. ऑनलाईनला एवढे सारी कंपनी आहेत की दिल्लीमधून पाठवून देतात मशीन, ते लोकांना असेंबल असतं ना चालू असतं. तिथं आल्यावर त्यांना जर चाललं नाही तर परत तुम्ही लोकल डीलरकडे जावं लागतो. मग इथं मला सराउंडिंगमध्ये 70-80 किलोमीटर किंवा 100 किलोमीटरमध्ये तुम्हाला प्रॉपर येऊन तुमच्या बांधापर्यंत सर्व्हिस यांच्याकडनं अवेलेबल आहे. त्याच्यामुळे तुम्ही निवड चांगली केलेली आहे. आणि मशीनच्या बाबतीत सांगायचं म्हणजे हे आता नवीन अपग्रेडेड मशीन आहे. त्याच्या आधी जे होते ते 9 HP 10 HP पर्यंत होते. त्याच्यामुळे बॅक रोटरीमध्ये पण भरपूर चेंजेस केले आणि सेफ्टीमध्ये चांगला आहे. जसं की आता रेग्युलर पॉवर टिलरवरनी जे मार्केटमध्ये आहेत ते मशीन थांबत नाही. हे मशीन तुम्ही सिंगल क्लचवर आहे ऑपरेटेड, मशीन चालू असतं पण ऑपरेटिंग जिथं क्लच सोडला की मशीन ॲट अ टाइमला थांबतो. त्याच्यामुळे ते ऑप्शन बेटर आहे की लोड येत नाही जास्त मशीनवर, मशीन गरम होत नाही. कम्पॅरिझनने तुम्हाला बाकीच्या मार्केट पार्ट्स वगैरे रेट वगैरे रिझनेबल आहे. ते एक सांग.
तर कंपनीचा हा डीलरवरती पूर्ण विश्वास बघता गेले आपण खूप साऱ्या मशिनऱ्या कंपन्यांचे सेल केले आहेत. मायजो कंपनीचं कंपनीकडून सुद्धा आपल्याला चांगला रिस्पॉन्स आलेला आहे. तरी हीच होती आपल्या शेतकऱ्याची मुलाखत. धन्यवाद.